नमस्कार, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता हिवाळा सुरू झालेला आहे, तर हिवाळ्यामध्ये योग्य आहार कोणता आहे त्याबद्दलची महत्त्वाची माहिती आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशा छान छान रेस माहिती बघण्यासाठी आणि याचे नोटिफिकेशन तुम्हाला नवीन माहितीचे नोटिफिकेशन लवकर मिळावे यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर साईडला बेल आयकन असते ना, ती सुद्धा नक्की प्रेस करा. नमस्कार. हिवाळ्यामध्ये योग्य आहार कोणता घ्यावा आणि सात दिवसांची योग्य आहार योजना दिलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. हिवाळ्यामध्ये आपले शरीर थंड हवामानामुळे जास्त ताप उत्पादन करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे आहारामध्ये थोडे बदल करणे चांगले ठरते. खाली हिवाळ्यामध्ये आरोग्यपूर्ण आहारासाठी काही महत्त्वाचे मार्गदर्शक तत्त्वे आणि अन्नपदार्थ आहेत. मार्गदर्शक तत्त्वे: उबदार व हलके अन्न. थंडीत पचनक्रिया थोडी मंद होऊ शकते, त्यामुळे गरम दाणे म्हणजेच दलिया, ओट्स, हलकी भाजी, भोजन यांचा समावेश करावा. पूर्ण अन्नधान्य व पोषक अन्न. गव्हाचे जवमध्ये बाजरी, ज्वारी अशा धान्यांचा आणि संपूर्ण धान्यांचा वापर केला पाहिजे. प्रमाणामध्ये चर्वण व चांगले चरबी स्रोत. थंडीमध्ये शरीराला थोडी अधिक ऊर्जा लागते, त्यासाठी बदाम, अक्रोड, तीळ, गूळ, गूळ यासारख्या स्रोतांचा समावेश करावा. शाकाहारी तसेच पाळीव प्रथिने, डाळी, मूग, उडद, सोयाबीन यासारखे प्रथिने स्रोत, शक्य असल्यास दूध, दही याचा समावेश करावा. मौसमी भाज्या व फळे. थंडीमध्ये मिळणारी गाजर, बीट, शकरकंदी म्हणजेच रताळी, पालक, हिरव्या पालेभाज्या यांचा लाभ घ्यावा.
हायड्रेशन बघणे. थंडीमध्ये पाणी कमी घेतले जाते कारण तहान लागत नाही, पण शरीराला हायड्रेटेड ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. गरम पाणी, हलक्या सूप्स, कढी यांचा समावेश करावा. विशिष्ट अन्नपदार्थ दलिया, ओट्स ब्रेकफास्टसाठी गरम आणि हलकी आरंभिक जेवण. गाजर, बीट फायबरयुक्त जीवनसत्व व पचन सुधारक. शकरकंदी शरीराला स्थिर ऊर्जा देणारे. बदाम, अक्रोड, तीळ थंडीमध्ये चरबी व ऊर्जा पुरवणारे. गूळ थंडीत शरीराला थोडी अधिक ऊर्जा देण्यासाठी आणि रक्ताभिसरण सुधारण्यासाठी. हिरव्या पालेभाज्या यामध्ये पालक, मेथी, सरसो इत्यादी जीवनसत्व व खनिजे पुरवतात. थोडे टिप्स. सकाळी उठल्यावर गरम पाणी किंवा हलक्या मसाल्यांचा गरम पाण्याचा ग्लास घ्या. हे पचन उत्तम ठेवते. जेवण पूर्णपणे थंड होताच खाऊ नये. गरम अर्धगरम खाणे चांगले. रात्री खूप जड जेवण, उदाहरणार्थ खूप तूप, तेल असलेले टाळा. अधिक झोप आणि कमी गतीने पचन होऊ शकते. बाहेर गेला असाल तर हलक्या उबदार सूप किंवा भाज्यांचा स्टू घेणे फायदेशीर ठरते. थंडीमध्ये हृदय व रक्ताभिसरण यांचे संरक्षण महत्त्वाचे आहे. त्यामुळे नियमित हलकी हालचाल, उदाहरणार्थ चालणे, निरोगी आहार महत्त्वाचा आहे. हिवाळ्यामध्ये थंड हवामानामध्ये शरीराला उबदार व पोषक आणि पचायला सोपे असे अन्न घेणे महत्त्वाचे असते. खाली एक सात दिवसांची साधी आहार योजना दिलेली आहे, जी तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी करून वापरू शकता. जर तुम्हाला विशिष्ट आरोग्य स्थिती असेल तर डॉक्टर किंवा मग न्यूट्रिशनिस्टचा सल्ला घ्या.
सात दिवसांची आहार योजना. दिवस सकाळी ब्रेकफास्टमध्ये, दुपारी लंच, दुपारनंतर सायंकाळचा नाश्ता आणि रात्री डिनर. दिवसा एक गरम दिवस एक गरम दलिया, ओट्स किंवा मग गव्हाची दलिया, बदाम बदाम काजू, बाजरी, ज्वारीची भाकरी, गाजर, पालक भाजी, एक वाटी दही, मूठभर बदाम, अक्रोड व हलकी चहा, मूग दलिया, संमिश्र भाज्या, एक वाटी भात किंवा मग दोन भाकरी. दिवस दोन ओट्समध्ये ओट्स पोरेजमध्ये थोडे गूळ, तीळ, बदाम, गव्हाची भाकरी, शिंची शिंबा म्हणजे बीटाचे सलाद, भाजी, बीटाचे सलाद किंवा मग भाजी, तुपाचा एक चमचा, एक संत्री किंवा मग एक सफरचंद, गरम मसाला चहा, राजमा, चणे करी, भात किंवा फुलं, गव्हाची भाकरी. दिवस तीन गव्हाची पोळी किंवा पराठा, मेथी पालक कढी भात, तुळस उडद दाल भाजी, मखाना किंवा गूळ सह पालक, मूग दाल खिचडी, सलाद. दिवस चार उडद दालची उपमा किंवा मग पोहा, भाज्या बा बाजरी, ज्वारी भाकरी, पनीर किंवा मग सोया चंकसह भाजी, दही एक वाटी, थोडं गूळ, गरम दूध, ज्वारीची मिसळ किंवा भाजी भाकरी. दिवस पाच शकरकंद ब्रेड किंवा शकरकंद सँडल, बदाम भात, मिश्र भाजी, एक चमचा तूप, गरम सूप, मूग दाल किंवा मग भाज्यांची लोणची किंवा सलाद, गव्हाची भाकरी, राजगिरा, फळभाजी. दिवस सहा गरम दूध, ओट्स किंवा दलिया, बदाम, गव्हाची किंवा बाजरीची भाकरी, मिक्स भाजी, दही, एक संत्री, हलकी चहा, डाळ भाजी, भात किंवा मग भाकरी, दोन भाकरी. आता दिवस सात मुसली, गरम दूध, फळ, बारीक चिरलेले ज्वारी बाजरीची भाकरी, शेंगदाण्याची भाजी, सलाद, बदाम, अक्रोड, गूळ, पनीर, सोया करी, गव्हाची भाकरी किंवा मग भात.
या योजनेतील काही महत्त्वाचे मुद्दे. थंडीत गरम अन्न घेणे चांगले. ब्रेकफास्ट, सूप, कढी वगैरे. संपूर्ण धान्य, गहू, बाजरी, ज्वारी वापरा. मेथी, पालक, गाजर, बीट यासारख्या पालेभाज्यांचा समावेश महत्त्वाचा आहे. तूप किंवा गूळ यासारख्या उबदार निसर्गाचे घटक हलक्या प्रमाणात घ्या. दर जेवणानंतर हलकी हालचाल, चालणे करणे फायदेशीर ठरते. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून आभारी आहे. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या. वरील माहिती आणि टिप्स तुम्हाला आवडले असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका हं. आणि सबस्क्राईब केल्यानंतर साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा नक्की दाबा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Superfood Hacks by Manisha. See you again tomorrow. Till then, bye bye. Take care. Have a nice day.